जस जसं जे आहे हे काम झालं, पाणी आणखीन आणलं पाहिजे. कॅबिनेटला एक मिटिंग झाली, त्याच्यामध्ये नारपारचं जे आहे दहा टी एम सी पाणी जे आहे नदी वळण योजनेसाठी जे आहे प्रोजेक्ट मंजूर झाला, काहीतरी दहा हजार कोटीचा पाणी. आम्ही तुम्हाला मगाशी सांगितलं पाणी आहे तिथे, आम्ही पण थांबणार नाही. पार गोदावरी उपसा जोड योजना जी आहे तीन आणि चारच्या माध्यमातून पार खोऱ्यातील पश्चिमेकडे जे पाणी चाललेलं आहे पाचशे मीटर पर्यंत जर खाली असाल पाच टी एम सी पाणी लिफ्ट करून जे आहे आपण या मांजरपाड्यामध्ये आणणार आहोत, पाच टी एम सी पाणी सोडणार ना. हे पाणी पुन्हा त्यासाठी पुणेगाव धरण सुद्धा मग तुम्हाला अपुरं पडणार आहे, त्याच्यासाठी आणखीन काहीतरी योजना करावी लागेल. त्यावेळेला तुम्ही म्हणता ना महिन्याचे बारा महिने पाणी येईल तुम्हाला, पण त्याच्यासाठी आणखीन पाणी त्याच्यामध्ये टाकावं लागेल. सुरुवातीला हे जे बघायला गेलो होतो मगाशी सांगितलं झिरवळ साहेब आणि त्यांनी आम्हाला खूप मदत केली, कारण ते त्या तिकडचेच डोंगर खोऱ्यातले, कुठून पाणी येतं कुठून पाणी चाललं त्यांचा अभ्यास त्यांना घेऊन आम्ही मांजरपाडा योजना जी आहे पुढे आणले. आता याचं पुढचं सुद्धा काम आपण हेच करणार आहोत आणि याबद्दल सुद्धा जे आहे आपण विभागाचा सेक्रेटरी आणि आमचे झिरवळ साहेब आम्ही सगळ्यांनी चर्चा केली. मांजरपाडा गुगुळ या प्रभावी योजना राबवून या योजनेचं सुद्धा पाणी पुणेगाव आणण्यामध्ये सर्वेक्षण झालं, त्याचा डी पी आर सुद्धा तयार करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत.